नमस्ते सर्वांना, Ravina's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ह्या लाल मिरचीचं लोणचं बनवून दाखवणार आहे. तर हे बघा, ह्या दिवसामध्ये ह्या लाल मिरच्या भेटतात आणि हे UP बिहारला ह्याचं लोणचं वगैरे जास्त बनवतात. मध्ये आमच्या घरामध्ये सगळ्यांना खूप आवडतं, म्हणून मी आता या बाजारातनं पावशेर मिरच्या आणलेल्या आहेत. तर ह्याचं लोणचं बनवून दाखवणार आहे मी तुम्हाला. तर हे बघा, मी आता हे स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. उन्हामध्ये सुकवून घ्यायचे ह्या. तर मी याला धुवून घेते आता. तर ह्या बघा, मी उन्हामध्ये सुकवल्या मिरच्या आणि अशा मऊसूत झालेल्या आहेत. म्हणजे लोणचं आपलं चांगलं असं मुरतं जर नरम झालं की. पहिल्या कशा कडक होत्या आणि अशा करून घ्यायच्या. मी 2 तास उन्हामध्ये ठेवलं आहे. अशा केल्या की बिया पण आपल्या लगेच निघून येतात. तर मी ह्या सगळ्या बिया काढून ठेवल्या, तर तुम्हाला दाखवायसाठी ठेवले की मी बिया कशा काढल्या ह्याच्यातल्या. ते बघा, असं करून घेतलं. आणि मी 2 तुकडे का केले एका मिरचीचे, की आपल्याला लोणचं जेव्हा खातो आपण त्या टायमाला कसं आहे, एवढी मिरची कुणाला नाही जमली तर आपण अर्धी खायला बरी म्हणून मी. आणि हे बघा, अशा हे बिया काढून घेतले आणि छोटे छोटे 2-2 तुकडे केले. तुम्हाला पाहिजे तर असं छोटा चमचा किंवा काठीने पण काढू शकता बिया. तर अशा मी सगळ्या ह्या बिया काढून घेतलेल्या आहेत. ते बघा, सगळ्या मिरच्यांच्या असे काढून तुकडे 2-2 करून घेतलेले आहे. म्हणजे भरताना पण आपल्याला जास्त वेळ लागत नाही असे. आणि तुकडे असले की खायला पण बरे होतात. आणि उन्हात दाखवल्यामुळे आपली मिरची आहे ना तेलामध्ये लवकर मुरली जाते, त्याच्यामुळे हे उन्हामध्ये दाखवून नंतर कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचे. तर ह्या मिरच्याचे जे बी आहे ना ते मी आता पल्स मोडवर मिक्सरच्या भांड्यामधनं फिरवून घेणार आहे. तर मी लोणच्यासाठी जे मसाले लागणार आहेत ते बघा काय काय घेतलेलं आहे. तर हे राईचं तेल आहे, मी 1 वाटी घेतलेलं आहे. आणि ही बघा मोहरीची डाळ, ही 1 वाटी घेतलेली आहे, छोटी 1 वाटी. म्हणजे जशा आता माझ्या मिरच्या कमी आहेत त्याच्यामुळे त्या मिरचीने जसं मसाला लागणार आहे त्याप्रमाणे मी घेतलेला आहे. आणि मोहरीची डाळीनेच आपला खरा मसाला तयार होतो. तर ही मोहरीची डाळ मी 1 वाटी घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता हे थोडं थोडं आता ही मोहरीची डाळ, हे जिरं घेतलेलं आहे 1 चमचा, हे अर्धा चमचा मिरी घेतलेली आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे, आपल्या तिखटनुसार घ्यावं. आणि हे आमचूर पावडर 1 चमचा घेतलेला आहे, कारण आपलं आंबट आणि गोड लोणचं मी बनवणार आहे. <clears throat> आणि हे मी गूळ घेतलेला आहे.
थोडंफार तुम्हाला जर जास्त गोड किंवा गोड नको असेल तर तुम्ही गूळ नाही घेतलं तरी येईल, पण मला आंबट तिखट आणि गोड करायचं आहे लोणचं, म्हणून मी थोडंसं गूळ घेतलं आहे. आणि धने आणि राई त्याच्यामुळेच आपला खरा मसाला असतो आणि धन्याने आपली टेस्ट चांगली येते. आणि मोहरी जी आहे ती आता मिक्सरला बारीक करणार आहे, त्याच्यामुळे मोहरी थोडी घ्यायची आणि मेथ्या घ्यायच्या, 1 चमचा घेतलेत मी मेथ्या. आणि बडीशेपने पण स्वाद चांगला येतो. आणि ओवा घेतला आहे 1 चमचा. आणि हे लिंबू मी म्हणजे लिंबू पिळून घेतलेला आहे, लिंबूचा रस म्हणजे आंबटपणासाठी. आणि त्याच्यासाठी आमचूर पावडर पण घेतलेली आहे मी आंबटपणासाठी. आणि जर आंब्याच्या सीझनमध्ये आपण कच्च्या आंब्याची पावडर जरी सुकवून त्याच्यामध्ये घातली तरी येतं, पण आता सध्या आंब्याचं सीझन नाही, त्याच्यामुळे मी आमचूर पावडर वापरते. तर त्याच्यामुळे थोडासा आंबटपणा आणि लिंबूच्या ह्याच्याने आणि गुळामुळे गोडपणा येतो. त्याच्यामुळे आता हे साहित्य मी काय काय भाजून घेते बघा. हे पॅन मी ठेवलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. तर पहिलं मी धने, जिरं हे सगळं मी एकत्रच भाजून घेणार आहे, पण पहिलं धने व्यवस्थित भाजून घेते. आता याच्यामध्ये ही राईची पावडर, हे मोहरी, ओवा, बडीशेप आणि ह्या मेथ्या, हे सगळं आता व्यवस्थित मी भाजून घेणार आहे. आणि मिरी पण याच्यामध्ये घालते भाजायला. ते मंद बारीक आचेवर चांगलं व्यवस्थित करपवायचं पण नाही, पण व्यवस्थित चांगलं भाजून घ्यायचं. म्हणजे आपलं लोणच्याचा मसाला जो असतो ना आपण तयार करतो त्याला बुरशी लागत नाही, म्हणून व्यवस्थित गरम करून घ्यायचं चांगलं. ते बघा भाजून झालेलं आहे, मस्त सुगंध येतोय, म्हणजे करपवायचं पण नाही. ते मी काढून घेते एका ताटामध्ये. थोडंसं कोंबट झालं की याला बारीक करून घेते. ते इकडे मी पॅनमध्ये आता त्याच भांड्यामध्ये हे तेल कोमट करून घेते. जास्त पण उकळ नाही आणायची, थोडंसं गरम करून थंड करायचं. तेल जास्त असलं लोणच्याला तर लोणचं खराब होत नाही, त्याच्यामुळे मी 1 वाटी तेल घेतलेलं आहे. तर आता हे कोमट करते. तर हे बघा कोमट झालेलं आहे. मी आता हे बारीक करून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये.
हे बघा, असं बारीक करायचं, जास्त पण पावडर नाही करायची, असं थोडंसं चरचरीत ठेवायचं. तर याच्यामध्ये आता मी हळद 2 चमचे घालते, हे लाल तिखट बेडगी मिरचीचं घेतले मिरची पावडर, हिंग घेतलेलं आहे. आता ही आमचूर पावडर, हे मी आता फिरवून घेते पुन्हा. ते बघा आता हे कसं मिक्सरमध्ये एकत्र होतं सगळीकडं आणि त्याच्यामध्येच आता हे गूळ मी घालून फिरवून घेते. ते बघा गूळ वगैरे घालून मी हे करून घेतलेलं आहे. हे बघा बरोबर झालेलं आहे. ह्याच्यामध्येच मिक्स करायचं, म्हणजे असं हाताने मिक्स करून लवकर मिक्स होणार नाही, त्याच्यामुळे हे बघा किती मस्त मसाला झालेला आहे आपला आणि वास तर एवढा येतोय ना मस्त अगदी. आता आम्ही मसाला घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये आता बघा मी हे मिरची जी आहे फिरवून घेतली मिक्सरला, ती मिक्स करते. तर याच्यामध्ये बघा मिरची मी मिक्सरला फिरवून घेतली. आता याच्यामध्ये मी काळं मीठ एक थोडंसं घालून घेते. आता चवीनुसारच मीठ घालायचं, नाही तर जास्त खारट झाली ना तरी चांगली टेस्ट जाते. आणि हे रोजचं आपलं जे मीठ आहे ते मीठ घालून घ्यायचं, ते आता चवीनुसार मी घालून घेते. आणि हे लिंबूचा रस काढलेला तो घालून घेते. आता हे हाताने आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं एकजीव. बघा असं कलर पण किती छान आलेला आहे बघा, मस्त अगदी, आणि वास पण मस्त आलेला आहे. ते बघा मी बिया आणि लिंबू रस घातलाय, फक्त तेल पण नाही घातलेलं आहे. तर आपला मसाला ओलसर झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालून घेणार, जास्त नाही घालायचं, नंतर वरून घालायचं. ते बघा मी एक पळीच तेल घालून घेते आणि हा मसाला आता मिक्स करून घेते.
आणि ते राईच्या तेलामध्ये आहे ना, ही UP बिहारची लोकं जे बनवतात ते खूप टेस्ट होते. असं मिरची म्हणा, लोणचं म्हणा, त्यांचं लोणचं वगैरे खूप टेस्टी असतं. आणि राईचं तेल पण शरीराला चांगलं असतं. ते बघा किती मस्त असं झालेलं आहे आणि सुगंध इतका भारी येतोय आणि कलर पण छान आलेला आहे. आणि मी मिठाची चव बघितली तर मीठ पण बरोबर लागलेलं आहे आणि आंबट पण झालेलं आहे व्यवस्थित. तर आता हे मी मसाला भरून घेते मिरचीमध्ये. तर आता ही मी मिरची घेतलेली आहे बघा. तर आता तुम्ही कशानेही भरू शकता, कारण पूर्ण आपण अख्खी मिरची ठेवलेली नाही आहे, त्याच्यामुळे कसंही हाताने पण भरू शकतो किंवा तुम्ही मिरचीने पण, आपलं चमच्याने भरू शकता किंवा काठीने पण भरू शकता. तर आता बघा मी दाबून दाबून भरलेलं आहे, हे बघा. बघा पाहिजे तसं आपण भरू शकतो. तर आता मी सगळ्या मिरच्या अशाच भरून घेते, दाखवते. ते बघा भरून झाल्या आपल्या मिरच्या. त्या अशा मी भरल्या सगळा मसाला आतमध्ये दाबून दाबून. आणि हे बघा छोटी मिरची खायला पण मस्त, असे दोन तुकडे केले की तर असे गच्च मी भरून घेतला. तर आता मी एक काचेची बरणी आहे बघा धुवून स्वच्छ उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे, त्याच्या मी ह्याच्यामध्ये भरणार आहे. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं पहिलं तेल घालून घेणार. दोन पळ्या तेल घालून घेते आणि याच्यामध्ये आता या मिरच्या मी याच्यामध्ये घालून घेते. तर हे बघा मी आता व्यवस्थित काचेच्या बरणीमध्ये, तुम्ही प्लास्टिकच्या बरणीत पण ठेवू शकता. आता याच्यावरती मी तेल घालून घेणार आहे थोडं. म्हणजे जे मी एक वाटी तेल घेतलेलं त्यातलं हे तेल मी आता हे सगळं घालून घेणार आहे. आणि याच्यावरती थोडंसं जो मसाला माझा राहिलेला आहे ना, हा मसाला राहिलेला आहे तो मी थोडासा याच्यावरती घालून घेणार आहे. म्हणजे आपली ग्रेव्ही, मसाला ग्रेव्ही तयार होणार याच्यामध्ये. मुरल्यानंतर खूप छान लागणार हा मसालासुद्धा खाताना. त्याच्यामध्ये आता हा सगळा मसाला मी घालून घेते.
आणि त्याच्यावरती थोडंसं अजून मीठ घालून घेते, म्हणजे मिरच्या चांगल्या आपल्या मुरून येतील, त्याच्यावर बाहेरून पण स्वाद आपला. आणि कधीही असं वरती थोडंसं मीठ घालून घ्यावं म्हणजे चांगलं असतं, म्हणजे कीड पण लागत नाही किंवा खराब होत नाही, बुरशी येत नाही. आणि हे तेल आता मी वरून घालून घेते. हे सगळं तेलाचा मी वापर केलेला आहे, एक वाटी तेलाचा. लोणच्याला कसं जेवढं तेल असेल ना तेवढं लोणचं चांगलं मुरतं. हे बघा, आता हे मी 2-3 दिवस आहे ना थोडंसं ऊन दाखवणार याला, अशी झाकण लावून, गच्च झाकण लावून मी उन्हामध्ये ठेवणार. बाहेरून ऊन लागलं ना की चांगली मिरची पण मुरते आपली. आणि नंतर आपलं हे हलवायचं, म्हणजे पूर्ण मसाला आपला एक जीव होणार आणि सगळीकडं मसाला ग्रेव्ही तयार होणार ही. आणि जेव्हा आपण मिरची घेतो खायला त्यावेळेला थोडासा मसाला घेतला तरी टेस्ट चांगली लागणार आणि मेन मसाल्यालाच टेस्ट चांगली पाहिजे आपल्या. हे बघा, तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.